तर नमस्कार सगळ्यांना.
एवढं एवढं आ आज आ कशासाठी आणलं एवढं?
तर काल होता व्हॅलेंटाईन डे. तर माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी रोज आणि चॉकलेट न सांगता लग्नाच्या आमच्या कमीत कमी बारा बारावं वर्ष चालू आहे.
हा, इकडे या की. आ बर द्या. हा, मला द्या.
बारा वर्षात पहिल्यांदा आणलं होतं आणि म्हणजे न सांगता असं काहीतरी आणलं कोणालाही छानच वाटतं आणि मलाही नव्हतं माहिती.
नको. हं. मला प्रपोज तर करा, प्रपोज तर करा. असे खाली बसून असतात त्या अथर्वला कसं गाडीत होतंय.
आणि जवळपास तेव्हा बारा साडेबारा वाजले होती आणि त्यांनी म्हणे तुझ्यासाठी एवढे फुलं आणले ते माझा फोटो काढ, माझा फोटो काढ.
हा, काय म्हणायचं?
तर ते त्यांना मी मला प्रपोज करा वगैरे म्हणलं होतं आणि सगळं वगैरे I love you वगैरे सगळं बोलले होते.
म्हणा की काय? हा, नाही, Valentine day, happy Valentine day म्हणा.
पण ते म्हटले की नको हे म्हणजे असं काही टाकू, त्याच्यामुळे मी ते वाईस वगैरे सगळं ओ ऑफ केलेलं आहे.
I love you म्हणा. <laughs> माझं काय नाव बिव घ्या की.
आणि त्यांनी बरेच असे रोज आणलेले आहेत. ह्या रोजचं काय आता वेस्टच जाणार आहेत म्हणा, पण खूप म्हणजे खूपच आणले होते त्यांनी. तर खूप छान वाटलं. वेस्ट जाऊ द्या अगर काय पण होऊ द्या, पण असं काहीतरी आपल्यासाठी काहीतरी आणलं. आणि एवढ्या उशिरा एवढ्या लेट त्यांना घरी यायला झालं तेव्हासुद्धा आणलं. आणि कॅडबरीसुद्धा आणली. मी तर म्हणजे खात नाही, मला आवडत पण नाही जास्त कॅडबरी. ज्यावेळेस खायची त्यावेळेस खाल्ली होती, पण आता गोड नको खायला, कारण की आता मला छोटं व्हायचं म्हणजे तब्येत कमी करायची, त्याच्यामुळे मी गोड जरा कमी करणार आहे. तर असे असे सिंगल रोज पण आणले होते आणि त्या पॉकेटमध्ये होते ते रोज पण आणले होते. सगळे खरेच फुलं होते, नकली असते तर ठेवता तरी आले असते, पण आता याचं काय होणार नाही, एवढे फुलं आहेत तर काय होत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तर कोणाकोणाच्या मिस्टरांनी कोणा म्हणजे असं रोज म्हणजे काय म्हणतात ते व्हॅलेंटाईन डे गिफ्ट किंवा काय बाई दिले, तर मला ह्याच्या अगोदर कधी गिफ्ट पण नाही भेटलेलं किंवा म्हणजे आम्ही असं कधी साजरी केलेलंच नाही आहे आयुष्यात.
आता किती तीनशे.
पहिल्यांदाच लग्ना अगोदर आणि लग्नानंतर
काय करायचं एवढं? एक एक एवढं एवढं काढलं होतं, एवढं
पहिल्यांदाच हे असं काहीतरी.
खरे थोडीच आहेत.
तर त्यांना मी असं पण थँक्यूच म्हणलेले आहे, तरी पण माझ्या व्हिडिओमधनं तुमच्या सगळ्यासमोर त्यांना मी thank you म्हणते. आणि खरंच आपल्याला असं काय भेटल्यावर किती आनंद होतो हे मला आज कळालं. आणि थोडेसे फोटो पण काढले, म्हणजे थोडेसे नाही दोनच फोटो काढले आणि दोन तीन दोन स्नॅप काढले होते. एक ते पण कॅडबरी फोडल्याच्या नंतर एक काढला आणि अगोदर एक. तर ते कमेंट करून नक्कीच सांगा कसं वाटलं आमचं, म्हणजे मला मिस्टरांनी दिलेलं सरप्राईज. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तर लवकरच माझे व्हिडिओ येतील.